नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही आज आलेलो आहोत अलिबागला पेझारी इथे माझ्या काकाकडे. आणि काकाच्या मुलाने बंगला बांधलेला आहे, त्याचा आज गृहप्रवेश आहे आणि सत्यनारायणाची पूजा आहे, त्यानिमित्ताने आपण आलेलो आहोत इथे. ठीक आहे, तर मित्रांनो आजचा हा ब्लॉग असणार आहे, त्या संदर्भात तुम्हाला सर्व या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. ठीक आहे, पूर्ण फॅमिली इथे आमची आलेली आहे. तर सर्व फॅमिली खाली आहे. आता आम्ही आंघोळ करून वगैरे आम्ही वरती म्हणजे जुन्या घरामध्ये आम्ही इथं आहोत आणि तुम्हाला नवीन घरात इथून दाखवतो मी. हे बघा काहीच, हे बघा नवीन घर, सुलभा काकू निवास, एकदम जबरदस्त केलेलं आहे. याची पूर्ण तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. ठीक आहे, हा ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. ओके गाईज, हे बघा <clears throat> पूजाची पण तयारी झालेली आहे. हे बघा पूजा, इकडे पूजा पण रेडी झालेली आहे. आणि तर गाईज <clears throat> आता आम्ही कालच आलेलो आहोत आणि कालचा व्हिडिओ करायलाच नाही भेटला, कारण इथे खूप कामं होती आणि कामं बायकोने वगैरे सर्व केली, मी नाही केली, मी तर फिरत बसलो. आणि चला आता गृहप्रवेश चालू होतोय. दुपारी 12, 12:30, 1 वाजता दत्त सत्यनारायणाची पूजा आहे. तर सर्व व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. ओके, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye. Guys, पूजा झाल्यावरती आम्ही लगेच निघणार आहोत, कारण आमच्या गावामध्ये साखरपुडा आहे विशाल भावाचा. ठीक आहे, भावाचा साखरपुडा आहे, तर त्यानिमित्त आम्हाला लवकर निघायचे. विशाल जर थोडासा लेट झाला तर यायला न जमलं तर माफ कर. ठीक आहे, तर आम्ही प्रयत्न करू, कारण इथे पण कार्यक्रम असल्यामुळे आम्हाला काही निघता येणार नाही. पण जेवढं शक्य होईल तेवढं लवकर आम्ही निघण्याचा प्रयत्न करतो. जर उशीर झाला किंवा लेट झाला तर माफ करू भाई, नेक्स्ट टाइम त्या लग्नाला नक्की येणार. ठीक आहे, पण प्रयत्न करतो आम्ही येण्याचा. ओके, बघू आता सगळीजण आम्ही निघणार आहेत. आम्ही पूजा वगैरे झाली, पण जशी जोपर्यंत पूजा होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलू शकत नाही. ठीक आहे, कारण ना या काही साड्या वगैरे ह्या सगळं द्यायच्या आहेत पूजेला, जेवण वगैरे केल्याशिवाय आम्ही निघू शकत नाही, नाही तर मग त्यांना राग यायचा, एवढा लांब आलो आहे. ठीक आहे, तर बघू आता सर्व फॅमिली अजून आंघोळीला लाईन लागले, कधीपासून 5 वाजल्यापासून आंघोळ चालू आहे, लाईन लागले एक बाथरूम असल्यामुळे, कारण नवीन घरामध्ये अजून काही हे नाही केले, सुरुवात नाही केली, तिथं अजून काही चालू नाही केलं बाथरूम वगैरे. जेव्हा ज्यावेळेस गृहप्रवेश होईल त्याच्यानंतरच ते वापर केला जाईल. तर आता पूजा मेकअप करते. हे बघा, पूजाने साहित्य सगळे पाटे आणलेलं आहे आणि इथं करते मेकअप. पूजाने भरपूर काम केलं रात्री, सर्व पोल्या बिल्या तिनेच लाटलेत. मीनल वहिनी, पूजा, काकू आणि ती एक भाभी होती, म्हणजे भरपूर यांनी नाही नाही 4-5 किलोच्या लाटल्या ना, 4-5 किलोच्या पोळ्या लाटल्या, पूर्ण बँड झाली होती. आणि यावेळी आणि उपवास पण, तर भरपूर काम केलं त्यांनी. चला आता आपण बाहेर तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. ओके, काहीच फायनली डेकोरेशन चालू आहे. रात्री काय आटपलं आणि रात्रभर त्यांनी काम केलं. हे बघा पूर्ण लायटिंग वगैरे लावले आणि जबरदस्त डेकोरेशन केलेलं आहे. सध्या इथे पण अरेंजमेंट सर्व मंडप वगैरे घालून केलेले आहे. जेवणाची सोयसुद्धा केलेली आहे. जेवण महाप्रसादाची पूजा आहे इथे. काहीच बघा आमचा बंटी आता इथे सध्या फुला सजावट चालू आहे. तर तुम्हाला मी आतमध्ये जाऊन दाखवतो काहीच कशा पद्धतीने इथे. भाई इकडे बघ, आंघोळ विंघोळ करता रे, आंघोळ विंघोळ करता का? अरे नको, नंतर बेकरी होईल. तोपर्यंत तुम्हाला मी बॅक साईड दाखवतो, कारण आतमध्ये पुसलं सगळं वाला वाला आहे. तर इकडनं बॅक साईड दाखवतो. तुला नाही घेणार तू बघ. बघ आईच जबरदस्त मस्त, पण मागे पण खूप जागा अशी ठेवलेली आहे. तुम्हाला सर्व किचन वगैरे सगळं बघायला भेटणार आहे नंतर. हे बघा ही बॅक साईड आहे आणि कशा पद्धतीने इकडे जागा ठेवलेली आहे बघा, मस्त खूप सुंदर. हे सर्व भांडे वगैरे घासण्यासाठी मस्त कठ्ठा आतमध्ये केलेलं आहे, म्हणजे कपडे वगैरे धुण्यासाठी एकदम जबरदस्त. आणि जी चेकर लादी लावलं ना एकदम सुंदर दिसते चेकर लादी. आणि ते झाडं बघा कसे सुंदर लावलेले आहेत गाईस. खूप चांगलं असं त्यांनी नियोजन म्हणजे केलेलं आहे चांगलं बंगल्याचं, जे इंजिनियर त्यांनी. आणि कलर पण एकदम मस्त मारलेलं आहे. हे बघा सगळं वरती तुम्हाला बघायला भेटेलच. आतमध्ये किचन वगैरे या साईडला, तर तुम्हाला मी नंतर दाखवतो आतमध्ये गेल्यावरती सगळं. इकडे टाकी ठेवलेली आहे आतमध्ये. हे बघा या साईडनं आपण जाऊ गाईज. या साईडनं तुम्हाला दाखवतो झाडं, तिन्ही चारही साईडून झाडं लावलेली आहेत मस्त. ठीक आहे, हे बघा एकदम जबरदस्त केलेलं आहे. इकडे पण मस्त हे जो वॉल लाईट त्या पण मस्त लावलेले आहेत वरती बघा, सर्व लाईटिंग शो केलेले आहे. इकडे झाडं मस्त लावलेली आहेत आणि चांगलं म्हणजे चारही साईडून जागा मस्त स्पेस सोडलेला आहे गाईज मस्त. हे बघा असा माझ्या भावाचा बंगला आहे, तुम्हाला आतमध्ये बघायला भेटेलच. आणि कसा असेल तुम्ही मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग. ठीक आहे, हे बघा. हा अरे मित्रांनो बाहेरचा परिसर बघा हा, आणि बाहेर पण मस्त जागा आहे बघा किती. इथे मांडव वगैरे घातलेला आहे. आणि इथून बांगला, हा बांगला बघा, मांडवामध्ये पूर्ण बांगला दिसत नाही. सुलभा काकू निवास बघा. तर चला मित्रांनो आता पूर्ण दाखवतो तुम्हाला सगळं. हा आपला जुना घर आहे, हा जुना घर आहे आणि हा आता नवीन केलेला आहे. ठीक आहे, हा सर्व मस्त रस्ता वगैरे इथे केलेला आहे एकदम पद्धतशीर. हा आपल्या भावाचा बंगला. हे बघा सर्व मांड वगैरे टाकलेलं आहे.
गाईज हॉल लिव्हिंग बघा गाईज किती मोठा आहे सिलिंगवरती.
मग पाणी आणतो पटकन
मस्त. इकडे एक बेडरूम, समोर इथे गणपती बाप्पाचा आपण लाईट वगैरे लावू, तुम्हाला दाखवतो गाईज. ओके, इथे गणपतीची स्थापना होणार आहे. हा मंदिर, इकडे हा बेडरूम असणार आहे गौरीचा. बघा कशा पद्धतीने केलेलं आहे. वरती POP वगैरे मस्त वॉलरूप केलेलं आहे, TV unit केलेलं आहे. ठीक आहे, हा एक बेडरूम असणार आहे. तुम्हाला किचन दाखवतो. प्रत्येकाला एक एक सेपरेट बेडरूम दिलेला आहे.
लाकड थोडी आहे तांदूळ.
स्टेअरकेस बघा आणि इकडे किचन बघा गाईज. बाईचा किचन असणार आहे. किचनमध्ये पण चांगल्या पद्धतीने फर्निचर केलेलं आहे गाईज. हे बघा. आणि तुम्हाला हे मागाशी मी दाखवलंच बॅक साईडचा जो पॅसेज बघा खूप सुंदर. हा ही जागा पाठीमागे सोडलेली आहे. हे किचन झालं. तुम्हाला बाथरूम वगैरे नंतर दाखवतो, पहिले वरती जाऊन बघू. हा स्टेअरकेस आहे. ठीक आहे, पूजा आता चालू होईल थोड्याच वेळात. हे बघा इकडे असणारे गौरीचा, सॉरी तन्वीचा, पण तन्वीचा अजून फर्निचर वगैरे बाकी, इथं अजून वॉर्डरोब वगैरे करायचे. हा तन्वीचा बेडरूम असणार आहे. ठीक आहे, आणि इथे पण तुम्हाला तिला बाल्कनी सोडलेली आहे या बेडरूमला पण. हे बघा जबरदस्त बाल्कनी, व्ह्यू जबरदस्त इकडला. बाथरूम वगैरे बघा किती सुंदर बाथरूम वगैरे केलेले आहे, एकदम जबरदस्त. आ आ का त्या त्या घरात ठेवलं बघ. हा टेरेस दिलेलं आहे मध्ये, मतलब खूप खूप मोठं आहे. आणि इथे अजून सेटअप करायचे, टेबल वगैरे लावायचे आहेत. हे बघा, खूप मस्त हा मोठा टेरेस दिलेला आहे. वरती मस्त पत्र्याचं शेड केलेलं आहे आणि खूप सुंदर. पुढे पण बाल्कनीमध्ये म्हणजे मध्ये एक पॅसेज दिलेलं आहे. हे पार्टेशन टाकून पुढे एक वेगळं झाडांच्यासाठी इथे लॉन टाकणार आहेत आणि लॉन असे गार्डन टाईप करायचे झाडं वगैरे लावून. प्राची, हा एक स्टेअरकेस. इथे हा एक बेडरूम आहे, पण ती आता आत. हे बघा गाईज, हा आहे प्राचीचा बेडरूम आणि इकडे बाथरूम दिलेलं आहे, वॉशरूम. तुम्हाला वॉशरूम पण दाखवतो. वॉशरूम पण बघा जबरदस्त केलेलं आहे. ही तिची चॉईस आहे, म्हणजे ज्या ज्या गोष्टी बसवायचे तर त्यांच्या चॉईसप्रमाणे त्यांनी केलेले आहेत. हा बाथरूम असणार आहे. आणि आता आपण एंट्री करतो बेडरूममध्ये. समोर TV unit केलेलं आहे आणि एकदम जबरदस्त केलेलं आहे. बघा ना, एकदम मस्त केलेलं आहे. हा बेडरूम असणार आहे प्राचीचा. हा वॉलरूम इकडे केलेला आहे. ठीक आहे, वरती सिलिंग वगैरे एकदम जबरदस्त केलेली आहे. हा प्राचीचा बेडरूम तुम्हाला इकडून दाखवतो. आणि हिला पण बाल्कनी दिलेली आहे. समोर TV unit बघा. आणि इकडे तिला स्टडी करण्यासाठी स्टडी हे केलेलं आहे. तर आपण आता इकडे खोल रे, तुम्हाला बाल्कनी दाखवतो इकडनं. त्यांनी बाल्कनी ती कसं तिच्या पद्धतीने त्यांनी केलेली आहे बाल्कनी बघा. कारण नंतर पाहुणे आल्यानंतर मला काही दाखवता येणार नाही बेडरूम किंवा काय, मग त्याच्यानंतर मी आत्ताच सर्व व्हिडिओ बघून बनवून घेतो गाईज. हे बघा पूर्ण घराची तिथला व्ह्यू बघा. ठीक आहे, हा प्राचीचा बेडरूम असणार आहे. खिडकीचा बेडरूम बघा, एक नंबर चॉईस आहे. आणि जो कलर केलेला आहे एकदम जबरदस्त कॉम्बिनेशन आहे कलरचा, मला तर खूप आवडला. आपण आता वरती जाणार आहोत. स्टेअरकेसला मग मस्त ग्लास वगैरे केलेली, काचेचं केलेलं आहे आणि जे फ्लॉवर्स ठेवलेले आहेत एकदम जबरदस्त. तर वरती असणारे टेरेस तुम्हाला दाखवतो गाईज. आणि इथे पण सर्व POP आणि इथे मस्त झुंबर केलेलं आहे बघा. हा टेरेस बघा. हो, आणि एकदम सुंदर वातावरण आहे गाईज इथे, एकदम मस्त. हे बघा, वाव गाईज, जबरदस्त असलं वातावरण आहे.
म्हणजे सर्व गँग आंघोळ धुते, अजून आंघोळ काही सर्वांची झाली नाही. लवकरच उठले, 5 वाजताच उठले सगळी. इकडचं तुम्हाला टेरेस दाखवतो. इकडे कपडे वगैरे वाला मस्त केलेलं आहे. ही सीडी केलेली आहे आणि सीडीने वरती वर टाकीवरती जाऊ शकतो. इकडचा व्ह्यू बघून घ्या गाईज. ब्लॉग तुम्हाला पूजा वगैरे बघायला भेटेलच, म्हणजे जशी पूजा जशी चालू होईल ना सर्व बघायला भेटेल. पण बंगल्याचं पूर्ण शूट मी त्याच्यासाठीच केलं, तुम्हाला बघायला भेटेल कशा पद्धतीने बंगला केलेला आहे. ओके, चला गाईज, आता पूजेची तयारी चालू होईल. छोट्या बाई काय करतो बघ इकडं. आता सर्व पूजेसाठी जे तांदूळ आहे ते कलर करायचं काम चालू आहे. इथं तात्या आलेले आहेत आपले भटजी तात्या, आणि सर्व मांडणी करतात पूजेची. तर थोड्याच वेळात पूजा चालू होणार आहे. ठीक आहे. जय, आंघोळ झाली तुझी? हां, ओके. पहिले गणपती बाप्पाचं. गाईज हे बघा, सर्व मंडळी आमची इथे मेकअप करते. सर्व लेडीज कंपनी आमची इकडे बघा, सर्वांची तयारी झालेली आहे. हा पण लेडीज आहे. <laughs> इकडे बंटी बघा. ठीक आहे, तर सगळ्यांची आता तयारी झाली बघा. बघा इथे का. हा, लेडीज कंपनी सर्वांची तयारी झालेली आहे. तर चला, थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आम्ही चाललो आता पूजेला, गृहप्रवेशाला. पूजा दुपारी 2 वाजता आहे. ठीक आहे गाईज, चलो. गाईज ड्रेसिंग चेंज केलेली आहे, आता पूजा चालू होणार आहे. आणि इकडं बंटी पण रेडी झाला आहे. इकडं सर्व आमचे जय पण रेडी झाला आहे, भावेश रेडी झालेले आहे इकडे बघा. आणि आता ब्राह्मणांची म्हणजे बहुतेक बहुतेक तयारी झालेली आहे. ठीक आहे, तर थोड्याच वेळात आता पूजेला स्टार्ट होतं इथे. तर व्हिडिओ बघत राहा तुम्ही. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला गाईज.
तो बोला एडवांस देना पड़ेगा तब देगा.
कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. हे बघा, आता गृहप्रवेश चालू झालेला आहे. आमच्या वहिनी साहेब, आमचे भाऊ, हा बॉडीगार्ड लखन बाय. <laughs> नाही नाही, ये भाई है, ये भी भाई है अपना बडा भाई आहे. गणपती बाप्पा मोरया. आता गणरायाचा प्रवेश होणार आहे, गृहप्रवेश होणार आहे. आणि सगळ्यात हातभार लागलेला इथे प्राचीचा. आणि बघा किती सुंदर अशी फुलांची रंगरंगोटी ती करत आहे.
पण मी जाईलच ना रात्रीचे. तांदळाची ना पोतळी फोडायला सांग बाहेर, नाहीतर याच्या खाली ओट्याखाली.
महामदोद्गीतो महापुरुषस्य विश्वाद्य अद्य वर्तमानं गुणविशेषतायां शुभपुण्यतिथौ म्हणायचं मम अस्य मम यजमानस्य नूतन वास्तुशांती प्रीत्यर्थे अधिकारस्य एवं मम गृहप्रवेश कर्म करिष्ये. सोडून द्यायचं म्हणी गृहप्रवेशं च कर्मं च करिष्ये. करोतुं सस्यता विशदा सस्येनमसं सदा लाभं शेषां च सस्यता विशदा त्वा निधिवती भवामहे. अभिस्पितार्थं सिद्धार्थे पूजितो या सुरासरे सर्वविघ्नं हर तस्मै गणाधिपते नमः. ठेवा इथे त्या नारळाजवळ.
नाही असंच, हा, असंच.
असंच घ्या, इथे ठेवा. सध्या पूजन केलं ना आपण, इथे बसतं नसतं, इथे ठेवा आपण. ठेवा तिथे.
ठेव पायरीवर.
या ते हळदीचा लेप घ्या.
द्या तो प्लेट. हा बघ प्लेट.
हळद घेती.
हळदीचा लेप घ्या तो आणि उंबरठा आहे ना त्याला हळदीचा लेप लावायचा. संपूर्ण पुढे कक्षायं समंतर शुची हळद कुंकू लावायचं. हरिद्राचूर्णं संयुक्तां कुंकुमं कामदायक आग्रेयं सर्व देवानायं देवित्वं प्रतिगृहीता. फुल ठेवा पिवळं. माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिनी वै प्रभो माया रुदानी पूजार्थे पुष्पं प्रतिगृहीता. दरवाजा लावा. ते पुष्पं प्रति दरवाजा लावा. हा पुष्पं प्रतिगृहीता सुगंध.
बघा कॅमेऱ्यात बघा माझ्या. एक मिनिट, माझा आला तुझा.
आदित्य पूजन, आदित्य गुरुजी पूजन करून घ्या.
बघा इकडे.
अ गुरुजी पूजन करून घ्या.
हो करतो.
ओके.
तर माझी ते बघा.
हळद कुंकू.
या सुरासरे सर्व विघ्नं हर तस्मै गणाधिपते नमः. दोघांना हळद कुंकू.
सर्वदा सर्व कार्येषु नास्ति तेषां मंगलम येषां हृदयस्थो भगवान मंगलाय तनोहरि.
स्वस्ति न इंद्रो रुद्रश्रवा स्वस्ति नो पूषा विश्वदा स्वस्ति न तक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पति दधातु.
गणानां त्वा गणपतिं हवामहे.
गणानान्त्वा गणपति हवामहे. संपूर्ण घरामध्ये फिरा. सुमुखम एकदंतशम कपिलो गजकर्णका लंबो विघ्ननाशो गणाधिपा धूम्रकेतु गणाध्यक्षो बालचंद्रो गजानना द्वादशैतानि नामानि.
लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचंद्रो गजानन द्वादशैतानि नामानि.
म्हणा. करिष्यमाण कर्मांगत्वेन कुलदेवता, ग्रामदेवता, आराध्य देवता, स्थानदेवता, वास्तुदेवता आदी कृपाशीर्वाद प्राप्त्यर्थ तांबूल नारिकेल फलेन प्रदानंच करिष्ये.
सोडून द्या, प्रत्यक्षं तदमसि. थोडं थोडं सांगू. तमेव प्रत्यक्षं तदमसि, तमेव कुलं कर्तासि, तमेव कुलं हर्तासि, तमेव कुलं हर्तासि, तमेव सर्वं कैदं ब्रह्मासीदं साक्षादात्मासि नित्या ऋतं वचि सत्यं वचि अवत्वमावतार अवश्रोतारम दातारम दातारम धातारम अवानुचन शिष्यमाचातात पुरस्रातात अवतरातात पूर्वातात अवाधरातात सर्वतो मां पविष्मन्तात. प्रत्यक्षं ब्रह्मासीदं ज्ञानमेव ज्ञानमेसि सर्वं चरितपङ्ककारो प्रपकारो द्रपा अनुस्वारं शान्तिरूपबिन्दुरुद्रपा नाद संध्यानं शतिदा संधि शेषा गणेश विद्या गणकऋषी निचृत गायत्री थांबा हा दादा. निचृत गायत्री गणपती देवता. ओम गण गणपते नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. अक्षदवा तन्नो दंती प्रचोदयात. आता फक्त फिरायचं. हरि ओम नमस्ते गणपते तम प्रत्यक्षं तदासि त्वमेव केवलं कर्तासि न केवलं हर्तासि त्वमेव सर्वं वेदं ब्रह्मासि तं साक्षात्.
गाईज, गृहप्रवेश वगैरे झालेला आहे. आता सत्यनारायणाच्या पूजेचा कार्यक्रम चालू आहे. ठीक आहे. आमची ताई पण आलेली आहे बघा. ताई आलेली आहे पालीवरून. इकडे ही ताई आलेली आहे, तिकडे ती ताई आलेली आहे. आमची सर्व फॅमिली तर बसलेली आहे बघा. ठीक आहे. तर चला आपण आता सत्यनारायणाची पूजा आहे ती तुम्हाला थोडक्यात थोडक्यात दाखवतो या व्हिडिओ मार्फत आणि नंतर तुम्हाला बाकी ब्लॉग एंड करायचा आपल्याला. Okay guys, bye bye.
ओम मधुसूदनात्मा, ओम त्रिविक्रमात्मा, ओम वामनात्मा, ओम श्रीधरात्मा, ऋषिकेशात्मा, ओम पद्मनाभात्मा, ओम दामोदरात्मा, ओम संकष्टात्मा, ओम वासुदेवात्मा, ओम प्रद्युम्नात्मा, ओम अनिरुद्धात्मा, ओम दक्षात्मा, ओम दास्यात्मा, ओम अच्युतात्मा, ओम जनार्दनात्मा, ओम उपेंद्रात्मा, ओम हरे नमः श्रीकृष्ण परमात्मा देवा सर्वस्वं प्रणा ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंदाः प्राणायामी विनियोगा. ओम भू, ओम भुव, ओम स्व, ओम मह, ओम जन, ओम तप, ओम सत्यम तस्य सुवर्णवरेण्य भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आपो ज्योतिर्सप्तमन्त्रं भुवं च सुर देव ब्रह्मादिमुच्यते एतदस्मै उपास्महे. तिथि सुताला प्रश्न विचारला. ऋषी विचारतात, हे मुनिश्रेष्ठ, मनातील सर्व फळे कोणत्या व्रताने अथवा तपस्येस मिळतात ते ऐकण्याची आमची इच्छा आहे, तरी ते कृपा करून आम्हाला सांगा. सूत सांगतात की हे मुनी हो, नारद मुनीने हाच प्रश्न भगवान महाविष्णूंना विचारला होता. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती जय संत मन कामना पूर्ती जय देव जय देव दुर्गे दुर्घटकारी दुर्जन संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरण देवारी आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सर्वारी सर्वार्थे तारक संजीवनी. जय देवी जय देव निमो निमोनी पादान जय श्री
चारी संभल परंतु न बोले काही, साई विवाद करता पडलं प्रवाही. येशू भक्ता लावे कस्तूर लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी
सर्वारी सर्वार्थे
तारक संजीवनी. जय देवी जय देव.
प्रसन्नवदने
प्रसन्न होशी आशा, देशापासून तोडी सोडी भाषा. अंबे तुझ वाचून कोण पोरशील आशा, नरार्ध निंदाळा बळगन देशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवज विश्ववदने तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
जय देव जय देव देवा सुदेवा नित्य सौख्य शांती लाभो सुखेवा. जय देव जय देव. कृपेने ज्याला दुराव झाला तेथे बंधू राहती सुंदर सत्ताला. पूर्वा मध्य दक्षिण आग्नेय कोणाला भूमीमध्ये स्थापिती.
पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मचेन्द्रिया वा भुजस्मरा वा करोणि. गाईज, फायनली अलिबागवरून आम्ही आलो गाईज. एक 8 वाजता आलो, 7:30 वाजता आलो आम्ही. तो सोडतच होता, कशी तरी कल्टी मारून आलो आहे. तर मित्रांनो, कार्यक्रम एकदम जबरदस्त झाला, गृहप्रवेश पण झाला आणि सत्यनारायणाची पूजा पण आम्ही आटपून आलो. ठीक आहे, आणि खूप मजा आली तिकडे. आणि घर पण एकदम भावाने एकदम कडक केलं आहे, एकदम मस्त बनवलं आहे. भावा तुला अभिनंदन. ठीक आहे, परत एकदा आम्ही सर्वजण आलो, पूर्ण फॅमिली आली. तर चला मित्रांनो, हा जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तुम्ही जर सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye guys, bye bye, good night, take care.